ज्याची कारकीर्द आपण लहानपणापासून बघितली आहे, इतका दिग्गज दिग्दर्शक जेव्हा तुमची एखाद्या रोलसाठी निवड करतो, त्यांना क्रेडिट ह्याबद्दल दिलं पाहिजे की त्याचं दडपण ते कधी जाणवू देत नाही. हे आम्हाला खूप क्लॅरिटीने कळलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यामध्ये आम्ही आमचे रंग कसे भरू शकतो, त्यांनी ज्या लाईन्स आखून दिल्या आहेत त्याच्यामध्ये आता आमचे रंग आम्ही कसे भरू शकतो आणि ते चित्र आमच्यामुळे किती समृद्ध करू शकतो, हा प्रश्न फक्त उरतो.
बरोबर एका महिन्यानंतर एक नवी कोरी कलाकृती आपल्या भेटीला येणार आहे. कलाकृतीचं नाव आहे फिल्टर कॉफी. फिल्टर कॉफी म्हटलं की प्रत्येकाच्या डोक्यामध्ये खूप वेगवेगळ्या छटा येतातच येतात, कारण का कॉफी हा सगळ्यांच्या जवळचा जरी विषय नसला तरी प्रत्येकाने एकदा तरी त्या कॉफीची चव घेतलेली असते. आणि अशीच एक कलाकृती आपल्या भेटीला येणार आहे फिल्टर कॉफी नावाची. आणि त्याच फिल्टर कॉफीमधील एक गोड कलाकार माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत विराजस आहे. सगळ्यात आधी विराजस, अभिनंदन. वरवरचे वधूवरला खरंच खूप सुंदर नामांकन सुद्धा मिळाले आणि अवॉर्ड सुद्धा मिळाले त्याबद्दल, म्हणजे नाट्यगौरवमधले सुद्धा विशेष योगदानवाले अवॉर्ड मिळाले, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि अभिनंदन. एक गोड नाटक मी बघितलेलं आहे, मला आवडलेलं आहे वरवरचे वधूवर. उत्सुक आहे आता फिल्टर कॉफीसाठी. काय सांगशील, किती दमदार ऑरा आहे फिल्टर कॉफीचा? कारण का Mahesh Manjarekar आता प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले की मी जो रोल करणार होतो रीमासोबत, काही कारणासोबत रीमाला काम आलं आणि माझा ते रोल फसला आणि तो रोल आता हा विराजस करणार आहे. जेव्हा असं येतं ना की हा रोल विराजस करणार आहे, त्याच्यामध्ये ना एक ती कौतुकाची थाप सुद्धा असते ना, ती भीती सुद्धा असते की अरे यार सरांचा रोल आलाय आपल्या पदरी. काय सांगशील एकंदरीत?
नाही, ते दडपण आहे. ते दडपण असण्यापेक्षा जबाबदारीची भावना जास्त आहे. कारण जेव्हा एखादा दिग्दर्शक किंवा दिग्दर्शकच नाही तर ज्याची कारकीर्द आपण लहानपणापासून बघितली आहे, इतका दिग्गज दिग्दर्शक जेव्हा तुमची एखाद्या रोलसाठी निवड करतो, तुमचं कुठेतरी त्यांनी काम बघितलं असतं, कुठेतरी त्यांच्या संहितेमध्ये तुम्ही बसाल असं त्यांना वाटतं, ते त्यांना वाटणं हेच मुळात एक खूप मोठं बक्षीस असतं.
बरोबर.
त्यात तो रोल त्यांच्यासाठी इतका महत्त्वाचा असणं, इतका पर्सनल असणं, आणि तरीही त्यांनी माझी त्यासाठी निवड करणं, जेव्हा आत्तापर्यंत मी अशा पद्धतीचा रोल केला नाही आहे, रादर ह्याच्या ऑपोजिट पद्धतीचेच मी रोल जास्त लोकांसमोर येणारे केले आहेत, तरी तो विश्वास त्यांनी माझ्यावर ज्या पद्धतीने ठेवला आहे, आता माझी टर्न आहे.
अच्छा,
आता मला म्हणजे विराट कोहलीबरोबर तुम्ही नॉन स्ट्राईकला असताना त्यांनी बॉल मारल्यावर आउट नाही व्हायचंय बाबा, आता त्यांनी तो खेळतोय, आपण आउट नाही व्हायचंय, या भावनेने आम्ही काम करतोय.
बरोबर. आउट व्हायचंय, हा आता खेळायचंच आहे. येस येस येस,
पण त्यांना क्रेडिट ह्याबद्दल दिलं पाहिजे की त्याचं दडपण ते कधी जाणवू देत नाहीये.
नक्कीच.
किंवा मी 92 सालापासून या कॅरेक्टरचा विचार करतोय, त्यामुळे हे कॅरेक्टर हेच असलं पाहिजे, असंच असलं पाहिजे, असं कुठेही न म्हणता,
तू अशा पद्धतीने निभावलंच पाहिजे.
एक्झॅक्टली असं कुठेही न म्हणता मला ते कॅरेक्टर माझ्यात ते शोधू देत आहेत, मला खेळू देत आहेत, मला डायलॉग्स पुढे मागे करू देत आहेत, त्याच्यावरनं त्यांना सुचत असलेले आयत्या वेळेस चेंजेस सांगतायत. इथे दिग्दर्शक म्हणून ते किती सिक्युअर आहेत आणि त्यांचा या नाटकाबद्दल किती खोलवर विचार केलेला त्यांनी आहे हे दिसून येतं.
नक्कीच. बरं, तर याआधी ना आम्ही हितेश मोडक जे आपल्या नाटकाचे संगीत दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत गप्पा मारल्या, तर त्यांनी एक खूप सुंदर गोष्ट मला सांगितलं की क्लासिक गाणं या नाटकामध्ये असणार आहे आणि त्यांनी हे पण सांगितलं की महेश सरांचा तो थॉट, हे गाणं का कशासाठी पाहिजे तोच खूप जास्त महत्त्वाचा आहे. एक दिग्दर्शक म्हणून तर आपण महेश सरांना बघतच आहोत, पण एक प्रेक्षक म्हणून तुझ्या नजरेमध्ये महेश सर कसे आहे?
ज्या पद्धतीने म्हणजे मी मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्येही म्हणलो की महेश वामन मांजरेकर लिखित दिग्दर्शित हा टॅग किती महत्त्वाचा आहे, किती मोलाचा आहे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये सुपरस्टार ॲक्टर नाही आहेत पण सुपरस्टार डिरेक्टर नक्की आहेत की ह्या दिग्दर्शकाचं नाटक आहे किंवा ह्या दिग्दर्शकाचा सिनेमा आहे हे बघून येणारे प्रेक्षक आहेत आणि त्या दिग्दर्शकांच्या नामावलीमध्ये कदाचित सगळ्यात वरचं स्थान हे महेश सरांचं असेल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
म्हणजे हिंदीमध्ये वास्तव असेल, विरुद्ध असेल, मराठीमध्ये काकस्पर्श असेल, आत्ता अगदी जुनं फर्निचर असेल, त्यांचं आपण काम इतकी वर्ष बघतो आहे, अभिनेता म्हणून बघतो आहे, लेखक दिग्दर्शक म्हणून बघतो आहे. तर किती खोलवर त्यांचा प्रत्येक सब्जेक्टबद्दलचा विचार असतो याचं एक मी छान तुम्हाला उदाहरण देतो.
Yes, yes.
अनेक वेळा जेव्हा नाटकाची प्रोसेस सुरू होते तेव्हा असतं की आपण वाचन करतो किंवा समोरचा व्यक्ती वाचून दाखवतो आपल्याला की असं असं आहे, मग कलाकार येतात, मग आम्ही वाचून दाखवतो, मग असं करत का तसं करत, मग सेट साधारण असा असेल, मग तो आखला जातो, मग सेट डिझायनर येतो, मग त्याच्यावर तो सेट बांधला जातो, मग सेट साधारण असा आहे, मग आता कॉस्ट्युम्स काय करूयात.
बरोबर. बरोबर.
महेश सरांबरोबर काम करत असताना मी ज्या दिवशी त्यांच्याकडनं पहिल्यांदा ह्या नाटकाचा पहिला सीन ऐकला की असं असं असणार आहे, तर तू करशील का? अर्थात सर मी करेन ऑफकोर्स. तर ते म्हणले ठीक आहे, मग परवा वाचनाला ये. मला वाटलं ओके आता सर वाचून दाखवतील, तर तसं नव्हतं. बाकीची स्टारकास्ट रेडी होती.
क्या बात.
ते म्हणले मी वाचून नाही दाखवणार, आपण रिडिंग करूयात, तुझा रोल तूच वाच.
वा,
म्हटलं ठीक आहे, मी एकदाही वाचलं होतं, वाचत होतो. ते वाचल्यानंतर सगळं ते एन्जॉय वगैरे करून झालं. त्यानंतर ते म्हणलं आता हे बघ, त्यांनी संपूर्ण नाटकाचा सेट कसा असेल ह्याचं 3D मधलं डिझाईन समोर ठेवलं. हा आपला सेट असणार आहे, इथे हे असणार, इथे हे असणार, इथे याची सोय केली असणार, या एक्झिटला इथं अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे.
क्या बात है.
म्हटलं ओके. फोन काढला, हा तुझा लुक असेल, हे तुझे कॉस्ट्युम्स असतील, हे तुझं, म्हणजे किती विचार त्यांचा ऑलरेडी करून झालाय. आता आम्हाला फक्त आमचं काम करायचं आहे, कारण ते त्यांना कसं दिसलंय नाटक हे आम्हाला खूप क्लॅरिटीने कळलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यामध्ये आम्ही आमचे रंग कसे भरू शकतो, त्यांनी ज्या लाईन्स आखून दिल्या आहेत त्याच्यामध्ये आता आमचे रंग आम्ही कसे भरू शकतो आणि ते चित्र आमच्यामुळे किती समृद्ध करू शकतो, हा प्रश्न फक्त उरतो.
नाही, मला ना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, जाणवते बोलण्यापेक्षा मला हे आवडतं की विराजसोबत ना सिनेमाच्या गप्पा मारतानाचा विराजस वेगळा असतो आणि नाटकाच्या गप्पा मारतानाचा विराजस वेगळा असतो. म्हणजे सिनेमा सुद्धा त्याचा तेवढा चांगल्या पद्धतीने एक भाग आहेच आहे, पण नाटक ना विराजसपासून कोणीच दूर घेऊन जाऊ शकत नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. विराजस, नाटक तर खरंच तुझी खूप सुंदर सुंदर नाटक सुरू आहेत. आता हे एक नवीन नाटक सुद्धा आमच्या भेटीला येणार आहे. मनामध्ये इच्छा आहे का की दिग्दर्शक Virajas Kulkarni आणि अभिनेते महेश वामन मांजरेकर, अशी इच्छा आहे की हे झालं?
अत्यंत इच्छा आहे. रादर मजा अशी आहे की महेश सरांना मी खूप ओळखत नाही, म्हणजे अर्थात आमची अधूनमधून इव्हेंट्सला वगैरे भेट झाली, पण असं ओळख ओळख नव्हती.
बरं.
तर मी लिहिलेल्या एका सिनेमामध्ये ते काम करतील का असं विचारायला मी त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांना मी आणि पदरामध्ये उलटं झालं की ते मला दिग्दर्शित करतात त्यांच्या नाटकात.
हा, आणि पदरामध्ये हे पडतं आपल्या. हा,
त्यामुळे होपफुली त्याही स्क्रिप्टचं पुढे काहीतरी होईल. ते स्क्रिप्टिंग अजून चालू आहे, तेही त्यांना आवडलं होतं.
नक्कीच.
कदाचित त्यामुळेच त्यांना हा मुलगा बरा दिसतोय असं वाटलं असेल असं मी होप करतोय.
नाही, खरंच ही महत्वाची गोष्ट आहे, कारण का महेश सरांना अप्रोच करणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, कारण का काही असं असेल तर ते उभं सुद्धा नाही करत हे सगळ्यांना माहिती आहे. बरं, तर प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना सगळ्यात एक सुंदर तू पहिली गोष्ट बोललेलास की मराठी रंगभूमीला खरंच खूप सोन्याचे चांगले दिवस आले आहेत. हेच प्रूफ आहे, खरंच खूप चांगल्या पद्धतीने मराठी रंगभूमी काम करत आहे. सिनेमाबद्दल तुला विचारायला आवडेल, कुठे सिनेमा मागे पडतोय, काय सांगू शकशील, तुझं काही मत आहे याच्यावर?
मत आता एक सिनेमा दिग्दर्शित केल्यानंतर आणि याच्यानंतर एक साधारण बऱ्याच गोष्टींवर हल्ली चर्चा होते की हे प्रेक्षकांची चूक आहे का, ही निर्मात्यांची चूक आहे का, ही दिग्दर्शकांची चूक आहे का, विषय निवडण्यात चूक होते का,
कलाकार चांगल्या प्रकारे काम करतात की नाही?
कलाकारांमध्ये होतात का, का साऊथच्या फिल्म्समुळे होतं का, अमुकच्या फिल्ममुळे होतं, हे सगळं कुठेतरी ह्या सगळ्याचा त्यात वाटा असला तरी प्रॉब्लेम हा हळूहळू सॉल्व्ह होईल असं मला वाटतंय.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण मराठी प्रेक्षकांनी दाखवून दिलं आहे की त्यांना 100 रुपयाचं तिकीट काढून थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण जो प्रेक्षक 500 रुपयाचं तिकीट काढून नाटक हाऊसफुल करतो आणि वर्षानुवर्ष हाऊसफुल करतो, नवीन नाटकं हाऊसफुल करतो, असं नाही की जुनीच नाटकं हाऊसफुल करतोय, पुनरुज्जीवित नाटकं हाऊसफुल करतो.
नाटक हाऊसफुल करतो, येस, बरोबर. आणि असं नाही की फक्त पहिले 5-6 शोज, असं पण सुद्धा नाही
एक्झॅक्टली. असंच नाही तर प्रत्येक नाटकाचे किमान 100 प्रयोग हल्ली होतात. असं असताना चांगला कंटेंट हा प्रेक्षकांना आवडतो, ते त्याला डोक्यावर घेतात, हे आपल्याला माहीत आहे.
घेतात.
आता तो चांगला कंटेंट, आमचा कंटेंट चांगला आहे हे लोकांपर्यंत पोचवण्याची गरज आहे आणि प्रेक्षक तो कंटेंट बघेपर्यंत आपला सिनेमा थिएटरमध्ये त्याला शोज कसे मिळत राहतील हे कुठेतरी निर्मात्यांनी बघण्याची गरज आहे.
क्या बात आहे.
या दोन गोष्टी प्रामुख्याने, इतर अर्थात इश्यू आहेत ते सॉल्व्हही होत आहेत. प्रत्येक दर काही 4-5 वर्षांनी हे नवीन प्रश्न असतात जे सोडवावे लागतात. पण चांगली कलाकृती लोकांपर्यंत पोचवणं आणि ती लोकांनी बघेपर्यंत ती ते बघू शकतील अशा ठिकाणी त्याचे शोज असणं, ह्या दोन गोष्टी माझ्या मते माझ्या ओळखीचे सगळेच निर्माते आता या दोन गोष्टींकडे कॉन्सन्ट्रेट करतायत. आणि त्याचबरोबर मी मराठी चित्रपटांचा एक प्रेक्षक म्हणून मला वाटतं माझीही ती जबाबदारी आहे की एखादा जर चित्रपट मला आवडला किंवा मला जर एखादा ट्रेलर आवडला तर तो आवर्जून, मी म्हणत नाही सगळेच चित्रपट बघितले पाहिजेत, कामधंदा साईडला ठेवून बघितले पाहिजेत, पण खरंच हे मला आवडेल असं वाटतंय किंवा हे वेगळं असं वाटतंय, त्याला मात्र मी मनापासून सपोर्ट केला पाहिजे.
बरोबर. क्या बात है, क्या बात.
आणि तो जर मी करत नसेल तर ॲटलिस्ट मग मला कटकट करायचा अधिकार नाही आहे असं मला वाटतं तेवढ्या एका गोष्टीमध्ये.
अधिकार नाही आहे. नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास मी ते थांबतो. महिन्याभरानंतर आपण पुन्हा भेटणार आहोत. शुभारंभाचा प्रयोग 6 एप्रिलला असणार आहे. फिल्टर कॉफीच्या निमित्तानं भेटणारच आहोत. पण मला ना विराजसोबत एक मस्त पॉडकास्ट करायला आवडेल भाई. आपण फक्त पूर्ण कॅन्डिड आणि अनकट, मग त्याच्यामध्ये जे होईल ते होईल. नाही, खरंच खूप भारी वाटेल. तुर्तास मी ते थांबतो आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you.